नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज आध्यात्मिक म्हणजे काय, आध्यात्मिक कोण आहे हे आपण बघूया. स्वामी सांगतात, यातील तुमच्यात जर काही गुण असतील तर तुम्ही ओळखून जा की तुम्ही आध्यात्मिक आहात आणि स्वामींच्या खूप जवळ गेला आहात. स्वामींचा तुमच्यावर खूप सारा आशीर्वाद आहे. बघा, जी व्यक्ती प्रत्येकाचे हृदय हे देवाचे मंदिर आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात भगवंत वास करतो हे मानते, ती व्यक्ती आध्यात्मिक आहे. जी व्यक्ती नेहमी सकारात्मक विचार करते, काही वाईट घडलं तर वाईटातूनही काहीतरी चांगलं घेते, ती व्यक्ती आध्यात्मिक आहे. शरीर सर्व कर्तव्याचे साधन आहे आणि शरीर असेल तरच सर्व काही प्राप्त करता येते, अगदी परमात्मासुद्धा. म्हणून जी व्यक्ती शरीराची, आपल्या आरोग्याची काळजी घेते ती व्यक्ती आध्यात्मिक आहे. ईश्वराने आपल्याला माणूस म्हणून जन्म दिला तर माणसाशी माणसासारखे वागते आणि आपली नैतिक जबाबदारी पार पाडते. नुसतेच पोथीपुराण वाचत नाही तर वाचून आपल्या जगण्यात उतरवते, ती व्यक्ती आध्यात्मिक आहे. ज्या व्यक्तीला वरिष्ठांच्या आणि कनिष्ठांच्या प्रती आदरभाव असतो, जी व्यक्ती आपल्यामुळे कोणालाही त्रास होऊ देत नाही, तसेच दुसऱ्याच्या भावना समजून घेते आणि इतरांच्या चांगल्या गोष्टींचा आदर करते. जी व्यक्ती वेद वाचण्यापेक्षा दुसऱ्याच्या वेदना वाचते ती व्यक्ती आध्यात्मिक असते. आपलं काम प्रामाणिकपणे करते, उच्च नीच भेदभाव न करता सर्वांशी समभावाने वागते. आधी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडते आणि सामाजिक कर्तव्य पार पाडते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. जी व्यक्ती मुक्या पशुपक्ष्यांवर आणि निसर्गावर प्रेम करते ती आध्यात्मिक व्यक्ती असते. निरपेक्षपणे सत्कर्म करते, निस्वार्थीपणे सर्वांशी सेवाभाव ठेवते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. जे जे आपल्याला चांगले मिळते आणि ज्याच्यामुळे मिळते त्याचा प्रती सदैव कृतार्थ भाव ठेवते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. प्रत्येक चांगल्या गोष्टीचे विना अपेक्षा कौतुक करते आणि प्रत्येकाशी सद्भावाने राहते. ग्रंथातील आणि संतांचे विचार आचरणात आणून आधी स्वतः त्याप्रमाणे वागते, मग दुसऱ्याला सांगते. आधी केले मग सांगितले, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. आपण या समाजाचं काही देणं लागतो आणि ते आपण दिलेच पाहिजे अशी मानसिकतेने वागतो.
जी व्यक्ती गरजवंतांना यथाशक्ती मदत करते, मग ती देवाच्या स्वरूपात असू दे किंवा सेवेच्या रूपात, दुसऱ्यासाठी वेळ देण्याच्या रूपात, एखाद्याला योग्य मार्गदर्शन रूपात, भुकेलेल्या तहानलेल्या अन्नाच्या रूपात मदत करते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. ज्या व्यक्तीच्या मनात आपल्याबरोबर इतरांचा देखील प्रगती हो हा भाव असतो, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. आता हल्लीच्या काळात, या धावपळीच्या काळात कोणी कोणाचा विचार करत नाही. प्रत्येक व्यक्ती आपापला फायदा बघत असते. पण जी व्यक्ती स्वतःचं काम बघून दुसऱ्याचा विचार करते, दुसऱ्याच्या भावनांचा विचार करते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. सरळ मार्गी आणि मनाने निर्मळ असते आणि वागते. फक्त पूजा अर्चा प्रार्थना आणि भक्ती करते असं नाही, पण केलेली पूजा अर्चा प्रार्थना आणि भक्ती याप्रमाणेच आपली प्रत्येक कृती करते असे ती व्यक्ती आध्यात्मिक असते. जी व्यक्ती राष्ट्रपुरुषाचे स्मरण ठेवते आणि राष्ट्रीय संतांचे सदैव स्मरण ठेवते आणि त्यांच्या विचारांचा स्मरण आपल्या जीवनात उतरून वागते, ती व्यक्ती खरोखरच आध्यात्मिक असते. जी व्यक्ती आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका या संत वचनाप्रमाणे वागते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. थोडक्यात, जी व्यक्ती सकाळपासून रात्री झोपेपर्यंत नित्यकर्म कर्तव्य पारदर्शक पद्धतीने पार पाडते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. मूर्तीत देव मानून तिथेच न थांबता पुढे जाऊन आपल्या आईवडिलात, कुटुंबात, मुलाबाळात, निसर्गात, समाजात देव पाहते. जी व्यक्ती आनंदी राहते आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. आणि सर्वात महत्त्वाचे, ज्यांच्यामुळे आपल्याला सर्व मिळाले आहे आणि मिळत आहे, त्या आपल्या अंतरात्म्यातील भगवंताचे सदैव आभार मानते, ती व्यक्ती खरोखर आध्यात्मिक असते. आपल्याबरोबर दुसऱ्याचाही विचार करावा, तसेच मुक्या प्राण्यांचा जीव न घेता जीव लावावा, ती व्यक्ती आध्यात्मिक असते. यातील तुमच्यात कोणते गुण आहेत ते तुम्ही ओळखा आणि जर असतील तर तुम्ही समजून जा, तुम्ही स्वामींच्या खूप जवळ गेला आहात. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळणार. प्रत्येक गोष्टीत स्वतःचा स्वार्थ न पाहता दुसऱ्याचाही विचार करावा असे स्वामी सांगतात. तर ही होती अध्यात्मकविषयी थोडीशी माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. धन्यवाद.